नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळे गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक 78 जागा आहे, 78 जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 6 जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठल्याही जागा आरक्षित नाही आहे. तिसरं, नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 11 जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण 45 जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी 22 जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं.
मी शीतल पाटील, पत्रकार, लोकमत. आत्ताच सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत निश्चित झाली. या आरक्षण सोडतीमध्ये तीन माजी महापौरांसह माजी स्थायी समिती सभापती आणि दिग्गज नगरसेवकांना या आरक्षणाचा मोठा फटका बसलेला आहे. त्यांच्या प्रभागातील जागा या आरक्षित झाल्यामुळं त्यांना आता दुसरा पर्याय शोधावा लागणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं माजी महापौर गीता सुतार, माजी महापौर कांचन कांबळे, माजी महापौर संगीता खोत यांच्या प्रभागातील आरक्षण बदललेलं आहे. त्यामुळं त्यांना इतर राखीव जागांच्यावर हक्क दावेदारी करावी लागणार आहे. याशिवाय मिरजेतून प्रभाग 20मधून योगेंद्र थोरात, आनंदा देवमाने, पांडुरंग कोरे, संगीता हारगे या दिग्गज नगरसेवकांचा पत्ता कट झालेला आहे. सांगलीतून मनोज सरगर, संजय यमगर, जगन्नाथ ठोकळे या नगरसेवकांना आता पर्यायी.